खूप मोठा चूक केलं मी. काय विचारतात का? काल मी न्यू अरायवल्स अपडेट केलं होतं फेसबुकवर, Kalamkari Chenuri silk sarees and dupattas. Shoot झाले झाले अपलोड केलं मी फेसबुकवर. नंतर मी व्हॉट्सअपला हळूहळू करते. मग फेसबुकला केले केलं इतकं ऑर्डर्स आले, बॅक टू बॅक enquiries आलेत आणि घरी क्लायंट्स आलेत घ्यायला लगेच, कारण की त्यांना माहिती आहे की हे सगळं फास्ट सेलिंग आहे आणि पटकन सगळं सोल्ड आउट जातो. त्याच्यामुळे मला काही सुचेना की काय करू, ह्यांच्या ऑर्डर आधी सांगू की घरी येणारे, बुटीकला येणारे क्लायंटला व्हिजिट येणारे त्यांना अटेंड करू किंवा घरचं कामं करू, स्वयंपाक करू, खाऊ, काहीच काहीच सुचत नाही होतो. I gone mad, मॅडच झाली होती. सो पुढच्या वेळी मी काय करणार आहे, नवीन अरायवल्स आलं की त्याच्या आधी सगळं काम संपून मी रेडी राहणार. जस्ट अपलोड केले केले जे ऑर्डर येतो तो मी one by one one by one ते सगळं कंप्लीट करणार आहे. आज तुम्ही परत येल्लो कलर दुपट्टा किती ऑर्डर आलेला मला काउंट करून बरोबर सांगायचे हा बरं का. लास्ट टाइम तुम्ही एकदा सांगितलं होतं तशी आज पण भरपूर जणांनी ऑर्डर केलेला आहे. This is for Anjali Kalantre ma'am from Dhayari. त्यांनी हा येलो कलर दुपट्टा बुकिंग केलेला आहे. आता मी सांगणार नाही, तुम्हीच लक्ष ठेवायचं आणि काउंट करायचं. This is for Madhuri Kanaskar ma'am. त्यांना आपण पोर्टर करणार आहे, कारण की ते भूगावला राहतात आणि तिथे रेग्युलर कुरिअर नाही जात, म्हणून तर नेहमी आपल्याला हे करायला सांगितलं, म्हणजे पोर्टर करायला सांगतात. So we are going to do it. And त्याच्यानंतरचे order आहे अर्चना मॅम फ्रॉम बावधान, त्यांनीसुद्धा हा येलो दुपट्टा ऑर्डर केलेला आहे. अँड त्याच्यानंतरचे ऑर्डर आहे आर्या गांधी मॅम रत्नागिरीमधून. त्यांना चार साडी खूप आवडल्या, त्याच्यातलं कोणता घ्यायचा असं कन्फ्यूज झाला होता. मी म्हणाले कोणत्याही घ्या, सगळं साडी छान आहे. So she has chosen this. आणि त्याच्यानंतर राजश्री मॅमनी त्यांच्या सिस्टरसाठी ऑर्डर केलेला आहे, सांगलीला आपल्याला पाठवायचा आहे. आणि त्यांच्या सासूबाईंसाठी हा ऑर्डर आहे कॉटन साडी, त्यांच्यासाठी पण एक घ्यायचं. सो त्यांच्या ऑर्डरसाठी मी थांबलेला, बाकी सगळं त्यांच्या सिस्टरच्या आपण पाठवून देणार आहे. आणि त्याच्यानंतर स्वाती कुलकर्णी मॅम फ्रॉम मध्य प्रदेश, तिकडून त्यांनी हा सुंदर येलो कलर दुपट्टा ऑर्डर केलेला आहे. So we are going to send her. आणि त्याच्यानंतर गौरी केनी मॅम फ्रॉम गोवा, हा एक दुपट्टा आणि हा एक साडी असं त्यांनी दोन बुकिंग केलेलं आहे. आजचा व्हिडिओ फार लांब जाणार आहे कारण की ऑर्डर तेवढा आहे. अँड त्याच्यानंतर श्वेता कुलकर्णी मॅम फ्रॉम सिंहगड रोड, त्यांनी पूर्ण सेटच घेतलेला. हा दुपट्टाची सेट आतापर्यंत तर भरपूर झालेला आहे, तुम्ही काउंट करत असणारच आहे. शिवानी कुलकर्णी मॅम फ्रॉम डोंबिवली ईस्ट, त्यांनी हा कलमकारी साडी आणि हा एक स्लब कॉटन फॅब्रिक घेतलेला. हा साडी मी एक व्हिडिओमध्ये क्लायंट रिव्ह्यू देत होता, ते व्हिडिओमध्ये त्यांना दिसलं, ते स्क्रीनशॉट काढून मला सर्कल करून विचारलं की हा साडी अवेलेबल आहे का. सो त्यांनी बुकिंग केलेलं आहे. And this is for Anjali Uday Kulkarni, त्यांच्या सिस्टर इन लॉला दोन साडी दोन जणांना घेतलेला आहे. She is going to come and collect from our boutique. And त्याच्यानंतर this is for Dhanashree Kolhe ma'am, ते पुण्यातच आहेत, त्यांच्यासाठी हा साडी. Even this sari is pre booked. ह्याच्यात मी 5 पीस आणलं होतं कारण की ऑलरेडी पे करून बुक करून ठेवला होता 2-3 जणांनी. So this is for Gayatri Khatre ma'am, त्यांनी 4 साडीज घेतलेला. हा सुंदर काऊ प्रिंट, बर्ड प्रिंटवाला and this floral print and one more floral print, असं 4 sari she has ordered within minutes. जसं व्हिडिओ अपलोड झालं विदिन मिनिट्स त्यांचा ऑर्डर झाला होता. आणि त्याच्यानंतर प्रणाली मॅम फ्रॉम वाकड, त्यांनी हा एक सुंदर दुपट्टा ऑर्डर केलेला आहे. सुंदरच आहे येल्लो कलर दुपट्टा. सॉरी, त्यांचं भरपूर ऑर्डर आहे. 4 दुपट्टा घेतला होता प्रणाली मॅम, एक सेम 2 घेतलेला त्यांनी, अँड एक काऊ प्रिंट, एक दिस बोल्ड प्रिंट. अँड आज सकाळी त्यांनी हा फॅब्रिकसुद्धा ॲड करायला सांगितलेला आहे. So all these are Pranali ma'am's order आहे. अँड त्याच्यानंतर this is by Manjari ma'am from Mumbai. ते नेक्स्ट मंथ येऊन पिक करणार आहे. अजून त्यांना काय काय खरेदी करायचं आहे, but she has paid for this and I am going to keep it aside. And this is for Smita Nambiar ma'am from Andheri East, Mumbai. हा इक्कत फॅब्रिक्स आहे. अँड वनिता मॅम जी आहे त्यांनी 1.5 months back त्यांनी पे करून बुक करून ठेवलं होतं, हा साडी आला की मला नक्की पाहिजे म्हणून. आणि त्याच्यानंतर अपर्णा अंगड मॅम, हा काऊ प्रिंटचा पूर्ण सेट, एक दुपट्टा अँड एक साडी, असं सगळं त्यांची ऑर्डर आहे. अँड त्याच्यानंतरची ऑर्डर आहे this is for Sanjeevani Kulkarni ma'am from Chinchwad. This beautiful sari and one towel she has ordered. And त्याच्यानंतर This is for त्यांनी त्यांच्या सलॉनच्या ॲड्रेस दिलेला आहे, मुंबई. ह्यांनी पण 1.5 months back pay करून बुक केलं होतं. येलो कलर दुपट्टा आले की मला सांगा, मला पाहिजेच असं सांगून. अँड त्याच्यानंतर this is for Pense ma'am, single dupatta. And this is for Sushma Devgaonkar ma'am, single dupatta. And हे तर आता आपण बघितलं होतं. ओके, अँड लास्ट पण नाही, अजून आहे. And this is for Rajshri Deshpande ma'am. त्यांनी आता पिकअप करणार आहे येऊन, हा पूर्ण सेट घेतलेला आहे. अँड त्याच्यानंतर last but not the least, these two dupattas are book by Pushkarni ma'am. त्यांना अजून पाहिजे, so she is going to select more and we are going to courier it out of India. त्यांना नेहमी आपण पाठवतो, तिथे पाठवणार आहे. Thank you, thank you, thank you so much. आता येलो कलर दुपट्टा हा डिझाईनवाला किती होतो सांगा बरं.